मालिका विश्वामध्ये सध्या नव्या मालिकांचा अक्षरशः धुमाकूळ सुरू आहे. एका पाठोपाठ एक अशा वेगवेगळ्या विषयावर नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसत आहेत. मालिकेत येणारे ट्विस्ट आणि टर्न्स प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यात चांगलेच यशस्वी होत आहेत. पण काही मालिका TRP यादीमध्ये येत नसल्यामुळे निर्मात्यांनी बंद करण्याचा निर्णय देखील घेतला आहे. आता कलर्स मराठी वाहिनीवरील एक मालिका बंद होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. कलर्स मराठी वाहिनीवर देखील नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काही दिवसांपूर्वीच अंतरपाठ आणि अबीर गुलाल या दोन नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली. या मालिकांच्या प्रदर्शनाची तारीख अद्याप स्पष्ट झालेली नाही, पण या मालिकांमुळे जुन्या एका मालिकेला वर्षभरातच प्रेक्षकांचा निरोप घ्यावा लागला आहे. या मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट करत मालिकेला निरोप दिला आहे. मालिका TRP यादीमध्ये काम करत नसल्यामुळे निर्माते त्या बंद करण्याच्या मागे लागतात. आता कलर्स मराठी वाहिनीवर दोन नव्या मालिकांची घोषणा होताच जुनी मालिका बंद होणार असल्याचे समोर आले आहे. या मालिकेतील कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत याबाबत माहिती दिली आहे. ही मालिका काव्यांजली आहे. या मालिकेत महत्त्वाच्या भूमिकेत दिसणारे कलाकार करिश्मा आणि पियुष रानडे यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. पियुषने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये तो मेकअप रूममध्ये दिसत आहे. हा व्हिडिओ शेअर करत त्याने विश्वजित म्हणून शेवटचे काही दिवस सर्वांचे खूप खूप आभार असे कॅप्शन दिले आहे. तर कश्मीराने देखील इन्स्टा स्टोरीला एक फोटो शेअर केला आहे. या फोटोवर तिने काव्या म्हणून शेवटचे काही दिवस असं म्हटलं आहे. त्यामुळे वर्षभरातच kavyanjali sakhi savali मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. kavyanjali sakhi savali ही मालिका गेल्या वर्षी 29 मे 2023 रोजी सुरू झाली होती. सुरुवातीला या मालिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता, पण गेल्या काही महिन्यांपासून मालिका TRP यादीमध्ये खाली गेल्याचे चित्र दिसत होते. त्यामुळे आता मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेण्याचं ठरवलं आहे. वाहिनीने अद्याप याविषयी अधिकृत माहिती दिलेली नाही. तसेच कलर्स मराठीवर अबीर गुलाल आणि अंतरपाठ या दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. तर मित्रांनो, kavyanjali sakhi savali या मालिकेला तुम्ही किती मिस कराल ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.